झालीतले शेतकरी असतात ज्यांचे सर्टिफिकेट असतात या शेतकऱ्यांची एक मागणी असा कारण हो प्रोजेक्ट आमचो प्रोजेक्ट चलाव सुद्धा आमक आचेल इंडस्ट्रीकडच्या आणि आदर्श सोसायटी जवळ जवळ वर्सा एक कोटी सत्तर लाख इतलो खर्च येतो आयज आमचे मुखार एक समस्या असा की ऑर्गेनिक प्रोजेक्ट चालू दोघात अडचणी येतात आणि म्हणून आम्ही सरकाराकडे विनंती करतात गोयचे जे पाच हजार सेंद्रिय शेतकरी असतात ऑर्गेनिक कालूचे शेतकरी असतात कालच आमच्या आपेडा सेंट्रल गोरमेंटा एजन्सीचे सर्वे कडेन आलेले की ते गोय हा डॉक्टर प्रमोद सावंत सरकारचे अभिनंदन करता की ते ऑर्गेनिक हब हंगा करपाक करता ऑर्गेनिकाचे त्यांचा आपेड्याची शाखा हाडपाक हाडप बरी पावलं असतात जेणेकरून गोयचे जे शेतकरी अग्रिकल्चर करतात वेगवेगळे सुपारी असतले काजू असतले नल असले तसे पहिला गोवा कॅन बी ए ऑर्गेनिक स्टेट सिक्कीम हे आमचे पहिले देशातले ऑर्गेनिक स्टेट असा राज्य असा गोंय ल्हान असल्या तीन हजार सातशे स्क्वेअर मिटर असल्यानं गोयाक ऑग्रिकल्चर ऑर्गेनिक कर भरपूर स्कोप आसा आणि म्हणून हे पहिले जे आमचे गेले एकोणतीस वर्सां जो शेंद्रीय काजू जो प्रॉब्लेम असा तांकां सपोर्ट काय मेळपाची गरज असा आतापर्यंत आम्ही सरकारची मदत न घेता व सहकाराचा आम्ही गाडो जो, जो, जो असत तो चलत असतो व्यवसाय करत असतात शेतकऱ्यांसाठी आणि गोया थोडे सोसायटी असतात अदर्श कशी आमची जसे गोवा भागाचे असा आणि म्हणून ह्या सहकारी संस्था सुद्धा सरकारचे पाठबळ असपण हे ततू अग्रिकल्चर व्यवहारात मार्जिन खूप कमी असतात तुमकां सांगायचं म्हणजे आमचं इतलो मोठा व्यवहार असा वीस पर्सेंट आमकां प्रॉफीट जे आसा शेतींतल्यान आसता आणि एटी पर्सेंट आमचे क्रेडिट सेक्शनातल्या आसता म्हणून शतक ये सरकार जे आदमी पाठिंबा दिवी सपोर्ट कर खे आज शेक सपोर्ट ती अत्यंत आवश्यकता सरकार सहकारा शिव शरीप नवे जनरेशन फुला यंग जनरेशन गेली बत्तीस वर्सा आदर्श कृषि सहकारी संस्था वेगवेगे मेला शेक प्रोत्साहन दी युवक प्रोत्साहन सो व ऑर्गेनिक प्रोजेक्ट जो गोयकारी जे पाच हजार इथले असतात त्यांच्या सहकार्य करण्या कारण आज काही फॅक्टरीनी व आपल्याला म्हणजे ऑर्गेनिक प्रॉजेक्टाचे जे काजू असतात ते खरेदी कर कमी खर विचार केला असा अशा वेळात राष्ट्रीय पातळीचे आज केंद्र सरकार सुद्धा ह्या सेंद्री प्रोजेक्टात सगळे सेंद्री जरपास आहे असा विचार करतात हे काजूचो गेल्लो एकोणतीस वर्षांचा जो प्रोजेक्ट चालू आसा जे अनेक शेतकरी असा त्या खूप असे पत्ते पाळचे पडटा ते डॉक्युमेंटेशन ताका ता असतं तसे सारे ताका कॅमिकल्स वापरला जरी गोवा बाय डिफॉल्ट हे ऑर्गेनिक झाले पण ते प्रूव करचे खातीर चार वर्षां ही सर्टिफिकेट आनी पडा एक्सटर्नल जे हे करता सगळं म्हणटा रिकॉर्ड एजन्सी येतात भयलो फॉरेनतल एजन्सी येतात त्यांचे पोस्ट खर्च असा सर्टिफिकेशन ऑफ कॉस्ट असतात आमकां सांगपाक उमेद जाता की आज ट्रेस्ट नेट जो आपेडा मेनटेन करता त्या ट्रेस्ट आमचे तीन हजार पाचशे सत्तिस हे आसा व रिकॉर्ड इन द वर्ल्ड कॅन बी फाइंड आउट म्हणून सपोर्ट पाय सुद्धा आम्ही अनेक वेळा सरकाराकडे म्हणले असतात की काही वेळा शेतकऱ्यांना कृषी कार्ड नसतात पण आमचे हे ऑर्गेनिक शेतकरी ट्रॅक्स नेटचे रिकॉर्ड कॅन बी व्हरिफाईड बाय एनी गोव्हर्मेंट सेंट्रल गव्हर्मेंट स्टेट गोवर्मेंट तांकाी मिळपी आमी म्हणलें एक किलो फाटल्यान ऑर्गेनिक काजू जर कॉस्ट का जालो जाल्यार अठ्ठावीस रुपया तेत्तीस पैसे इतकं आणि म्हणून आम्ही मागणी केली की निदान ह्या सेंद्रिय शेतकरी जे असतात ऑर्गेनिक शेतकरी असे त्यांना तीस रुपयाकॉस्ट आणि प्रोजेक्ट समजा जे जे कोण करतात त्या शेतकऱ्यांना सपोर्ट खातीर तांकां दुसरे जे ऑर्गेनिक काजू प्रोसेसर आसात एक तर सरकार बयबॅक करतो काजू किंवा त्यांची एजन्सी नॅशनल कॉपरेटीव ऑर्गेनिक लिमिटेड ऑल इंडिया लेवलचे आमचे कॉपरेटिव्ह मिनिस्टर जे होम मिनिस्टर यांना सर जे अमित जी यांनी एक राष्ट्रीय पातळीचे एक सेंद्रीय प्रोजेक्टा खाती कॉपरेटिव्ह सोसायटी सुरुवात केली असं गोयात त्या ऑफिसर त्यांनी मॅनेजिंग डायरेक्टर आले सोसायटी येऊन <coughs> गेले असं बाकी जे सोसायटी विजिट केले असं तांकां सुद्धा हा हो कॉन्सेप्ट लायक जाल्लो आसा आणि म्हणून हे प्रोजेक्ट सेंद्रीय काजू प्रोजेक्ट जे आसा ते चालू करपाक जाय ताका सरकारचे सपोर्ट शेतकऱ्यांक सपोर्ट आणि जे जे संस्था असतात त्या संस्था सुद्धा मेप गरजेचे ते तीस जे सहकार क्षेत्रात सरकारचो तसो डायरेक्ट कांयच सपोर्ट नसता आणि टायम येऊन आले आसा की कर्मचाऱ्यांक तांचो पगार दिवस पडामेंटातल्या म्हणून सरकारचा एक पुढाकार घेऊन सहकार सहकारी संस्था असतात त्यांनी पाठिंबा देतो म्हणले गोयान गोयात सध्या काजूची जे साज असा पण ती बारीक आशिया कारणात घेणार सो काजूकारांक जे आता पण त्यांना खूप प्रॉब्लेम जातात काजू विकपती घेणार कारण लॉस जाता युजली काजूचा काउंट एकशे चाळीस ते एकशे पन्नासा भीत असतात एक क्रो पण गेल्या वर्ष पहिले की बारीक काजू आणि हेफेक्ट झाला वेंगुर्ला फोर ही कर्म दिली गेली गोयात त्याची सायज बारीक सुद्धा वेंगुला फोर विस्तरीत दिले असा वेंगुला सेवन आणि आमचं गोयचं पारंपारीक काजू शेतकरी असा तो, तो, पार तो आपल्याली काजू बी म्हणजे पासून तयार करतात आणि ती लायतात तातून त्याचे आता काजू आम्ही म्हणतात की तुम्ही ती काजू जी पहिली झाडं मारात आणि तिथे रिजेनरेशन करात आणि आमचं शेतकरी तयार नाड आमचं शेतकरी तयार तो आपल्याली रोपात तयार करता त्याचे लाईफ पन्नास एक वर्ष येतात क्रॉप कमी मेळात बट इट इज ह्या मातयत ती बरी जे रुजता सो तुमच्या बरोबर असा वेंग्युलर फोर हे डिस्करेज केले असतात म्हणून so, शाळे जर बारीक झाली त्या मागणी ना इंडस्ट्री रिजेक्ट करतात